नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात राहील. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण बघत आहोत संपूर्ण काळाची वाक्ये, प्रश्नार्थक वाक्ये आणि त्याच्यामध्ये आता WH वर्ड्समध्ये आता लास्ट आपण बघणार आहोत काळ WH वर्ड्सचे, म्हणजे कुठले? चालू पूर्ण काळ. त्याच्यात पहिला येतो चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळाला इंग्रजीत म्हटलं जातं present perfect continuous tense. Present perfect continuous tense. चला तर मग सुरुवात करू. याची रचना कशी असते तर WH word पहिल्यांदा येतो, त्याच्यानंतर have has plus कर्ता प्लस बीन प्लस क्रियापदाचे चौथं रूप म्हणजे ING रूप प्लस कर्म राहिलेला भाग आणि ॲट लास्टला क्वेश्चन मार्क असतं. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर स्ट्रक्चरमध्ये WH word plus have has plus subject plus been plus V4 ING plus object remaining part at last question mark अशा प्रकारे याची रचना असते. याच्यामध्ये have has कधी वापरलं जातं हे आपल्याला माहिती आहे. जसं पूर्ण वर्तमान काळात आपण वापरतो त्याचप्रमाणे have has इथे वापरलं जातं. हॅज वापरलं जातं एकवचन कर्त्यासोबत आणि हॅव वापरलं जातं अनेकवचनी कर्त्यासोबत. फक्त आय आणि यू हे अपवाद आहेत, त्याच्यामुळे आय आणि यूसोबत हॅव वापरलं जातं, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर आता वाक्य बघूया कशी आहेत ती. चालू पूर्ण वर्तमानकाळ प्रश्नार्थक वाक्य म्हणजे कशी बनवली जातात ती. पहिलं वाक्य बघा, ती किती वेळ वाट पाहत आलेली आहे. ती किती वेळ वाट पाहत आलेली आहे म्हणजे कसं चालू म्हणजे चालू आहे क्रिया किंवा ती अजून पूर्ण झालेली नाही असं पण आहे. चालू असते क्रिया किंवा पूर्ण झालेली नाही किंवा आता नुकतीच पूर्ण झालेली आहे, अशा प्रकारचे जे प्रश्न विचारले जातात त्याला ज्या प्रकार प्रश्न विचारले जातात ते चालू पूर्ण वर्तमान काळामध्ये असतात. ही बघा, आता पहिलं वाक्य बघा, ती किती वेळ वाट पाहत आलेली आहे? Question mark. आता किती वेळ, आता किती वेळ म्हणजे काय आहे? How long, how long म्हणून how long वापरलेलं आहे. आता ती आहे, ती म्हणजे शी आहे. शी हे एक वचन आहे, बरोबर ना? सिंग्युलर आहे, त्याच्यामुळे हॅज आलेलं आहे, कारण एक वचन कर्त्यासोबत हॅज वापरतात, अनेक वचन कर्त्यासोबत हॅव वापरतात. त्याच्यानंतर बघा, हॅज वापरलेलं आहे. त्याच्यानंतर शी, त्याच्यानंतर चालू पूर्ण वर्तमान काळ असल्यामुळे बीन वापरलेलं आहे. आणि वाट पाहणे, वाट पाहणे म्हणजे वेटिंग, त्याचं वेटचं ING लागलेलं आहे, वेटिंग झालेलं आहे. आणि क्वेश्चन मार्क, कारण V4 वापरलेलं आहे बघा, क्रियापदाचे चौथे रूप आणि ING form त्याच, आणि ॲट लास्टला क्वेश्चन. इथे म्हणत असाल तुम्ही कर्म कुठे आहे, तर इथे वाक्यामध्ये कर्म दिलेलं नाही, ते दिलेलं नाही, त्याच्यामुळे ते घेतलेलं नाही आहे इंग्रजी वाक्यामध्ये. त्याप्रमाणे वाक्य कसं झालं बघा, How long has she been waiting? How long has she been waiting and questions mark. लक्षात घ्या, how long, how much, how many हे पण WH type words येतात, नाही तर तुम्हाला कन्फ्युजन होईल की how long कसं वापरलं. म्हणजे how long इथे झालेलं आहे WH type word. त्याच्यानंतर हॅज वापरलेलं आहे सहाय्यकारी क्रियापद म्हणून. त्याच्यानंतर शी आलेला आहे कर्ता म्हणून, प्लस बीन आहे बघा, बीन वापरलेलं आहे, प्लस क्रियापदाचं चौथं रूप वेटला वेटिंग झालेलं आहे आणि ॲट लास्टला क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं वाक्य बघू. तुम्ही भाड्यासाठी किती पैसे देत आलेला आहात? तुम्ही भाड्यासाठी किती पैसे देत आलेला आहात? वाक्य येणार इथे पण किती पैसे, म्हणून how long, how much, how much वापरलेलं आहे, कारण पैसे आहेत. How many वापरत नाही, अनकाउंटेबलसाठी how much वापरलं जातं, म्हणून how much पैशांसाठी वापरलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही, तुम्ही आहे म्हणजे तू, यू, यूसोबत सहाय्यकारी क्रियापद काय येणार? हॅव येणार. सांगितलेलं आहे आय आणि यू हे अन्य एक वचनी असले तरी ते अपवाद आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत हॅव वापरलं जातं, म्हणून हॅव आलेलं आहे बघा. How much नंतर हॅव, त्याच्यानंतर तुम्ही, तुम्ही म्हणजे तू म्हणून यू आहे, त्याच्यानंतर बीन वापरलेलं आहे. आता पैसे देणे म्हणजे पे करणे, म्हणून पे, पेला ING लागलेला आहे, पेईंग झालेलं आहे. नंतर money for rent, money for rent and questions mark. हा जो भाग आलेला आहे तो राहिलेला भाग किंवा कर्मामध्ये आलेला आहे, ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. वाक्य कसं झालेलं आहे बघा, How much have you been paying money for rents? How much have you been paying money for rents and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं बघा, तू माझ्या कॉलला उत्तर का देत आलेला नाही आहे? तू माझ्या कॉलला उत्तर का देत आलेला नाही आहे? हे WH type वर्ड्सचं कुठलं वाक्य आहे?
प्रश्नार्थी वाक्य आहे, पण ते नकारार्थी वाक्य आहे. प्रश्नार्थी नकारार्थी वाक्य आहे. वाक्य बघा कसं झालेलं आहे ते. का देत आलेलं आहे. का, का म्हणजे व्हाय यूज केलं जातं, व्हाय आणि तू आहे म्हणून यू. आता इथे बघा, व्हाय वापरलेलं आहे. त्याच्यानंतर हॅवंट you केलेलं आहे. हॅवंट you कारण ते निगेटिव्ह सेंटेन्स असल्यामुळे have and not असं ते आहे. हॅव नॉटला हॅवंट केलेलं आहे, शॉर्टमध्ये केलेलं आहे. म्हणून व्हाय हॅवंट you bin, त्याच्यानंतर आन्सर म्हणजे उत्तर. उत्तरसाठी आन्सर आहे, पण क्रियापदाचं चौथं रूप वापरलं जातं चालू पूर्ण वर्तमान काळामध्ये, म्हणून ॲन्सरिंग झालेलं आहे. आणि माय कॉल्स, माय कॉल्स म्हणजे माझे कॉल आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स. वाक्य आलेलं आहे, Why haven't you been answering my calls? Why haven't you been answering my calls and questions mark आलेला आहे. अशा प्रकारे हे वाक्य आहे. निगेटिव्ह आहे म्हणून हॅवंट आलेलं आहे, लक्षात द्या. त्याच्यानंतर चौथं वाक्य, मी काय करत आलेलो आहे? मी काय करत आलेलो आहे? आता काय, कायसाठी कुठला WH type words वापरला जातो? तर व्हॉट वापरला जातो. आता मी, मी आहे म्हणजे आय, आयसोबत हॅव येतं. वाक्य येणार, What have I been doing? What I have been doing and questions mark. What आलेला आहे, WH type words. त्याच्यानंतर हॅव आलेला आहे, कारण सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं ते. त्याच्यानंतर आलेलं आहे कर्ता आय म्हणून बीन वापरलेला आहे चालू पूर्ण वर्तमान काळ असल्यामुळे. आणि डू करत आलेला, करण्यासाठी डू वापरलेला आहे. डू वापरतात पण ING झालेलं आहे, डुईंग झालेलं आहे. कशाला? कारण क्रियापदाचं चौथं रूप वापरलं जातं म्हणून डुईंग आलेलं आहे. What have I been doing and questions mark आलेला आहे. अशा प्रकारे आलेलं आहे चालू पूर्ण वर्तमान काळ. त्याच्यानंतर बघूया आपण चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळाला काय म्हटलं जातं इंग्रजीमध्ये? तर past perfect continuous tense. Past perfect continuous tense. ह्याची रचना कशी असते? तर फर्स्ट येतो WH type words plus had plus कर्ता प्लस बीन प्लस क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे ING फॉर्मवालं प्लस कर्म म्हणजे राहिलेला भाग, ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. स्ट्रक्चर इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure WH word plus had plus subject plus been plus verb four ING plus object म्हणजे remaining part, at last question mark. अशा प्रकारे चालू पूर्ण भूतकाळ. आता चालू पूर्ण भूतकाळाची प्रश्नार्थी वाक्य पाहूयात. चालू पूर्ण भूतकाळ प्रश्नार्थी वाक्य पहिलं, ती का खात होती किंवा ती का खात आलेली होती? हा लक्षात घ्या, हा वाक्य आहे ते भूतकाळाचं वाक्य असतं, म्हणजे त्यावेळी चालू होती किंवा ती पूर्ण झालेली होती. अशा प्रकारची जी भूतकाळी वाक्य होतात, क्वेश्चन्स होतात ह्याच्यामध्ये भूतकाळामध्ये, पास्ट टेन्समध्ये, ते चालू पूर्ण भूतकाळामध्ये वापरले जातात, म्हणजे ते त्यामध्ये बनवले जातात. आता ती का खात होती किंवा ती का खात आलेली होती? आता का, कासाठी इंग्रजी शब्द कुठला आहे, म्हणजे क्वेश्चन शब्द कुठला आहे?
Question words तर व्हाय, कासाठी व्हाय. आता ती आहे, ती म्हणजे शी आलं. इथे हॅड एकच सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं, म्हणजे त्यामध्ये एक वचन असो किंवा अनेक वचन, त्यामध्ये काही कन्फ्युजन येणार नाही, कारण हॅड कुठल्याही एक वचनासोबत पण हॅड वापरलं जातं, अनेक वचनासोबत पण हॅड वापरलं जातं. वाक्य बघा आता, Why had she been eating? Why had she been eating म्हणजे ती का खात होती किंवा आलेली होती. इथे आता व्हाय वापरलेला आहे कासाठी, त्याच्यानंतर हॅड वापरलेला आहे चालू पूर्ण भूतकाळ आहे म्हणून, त्याच्यानंतर शी आलेला आहे कर्ता म्हणून, बीन वापरलेलं आहे चालू पूर्ण भूतकाळ वापरतात म्हणून बीन वापरलेलं आहे. आणि क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे ईट, ईटला ING लागलेलं आहे, इटिंग झालेलं आहे, कारण क्रियापदचं चौथं रूप हे ING फॉर्मवालं असतं म्हणून इटिंग झालेलं आहे. ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. कर्म इथे दिलेला नाही, त्याच्यामुळे वाक्यात घेण्याची जरूरत नाही, गरज नाही. वाक्य बघा कसं झालेलं आहे बघा, Why had she been eating? Why had she been eating? And questions mark. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तुमच्या पगारातील किती रक्कम बचतीमध्ये आत जात आलेली होती? तुमच्या पगारातील किती रक्कम बचतीमध्ये जात आलेली होती? And questions mark. आता किती रक्कम, किती रक्कम म्हणजे how much, how much, कारण रक्कम आहे, पैसे आहेत, अनकाउंटेबल आहे, अगणनीय आहे, त्याच्यामुळे इथे how much वापरलेलं आहे. बघा, how much of your salary इथे घेतलेलं आहे. How much of your salary म्हणजे कशासाठी घेतलेलं आहे, तर किती रक्कम बचतीमध्ये, म्हणजे तुमच्या पगारातील किती रक्कम बचतीमध्ये असं घेतलेलं आहे ते, म्हणून how much of your salary. त्याच्यानंतर हॅड बीन यूज केलेलं आहे. हॅड बीन गोईंग, मग गोईंग म्हणजे जात आलेली, गोला ING लागलेला, इंटू सेविंग, सेविंग म्हणजे बचतीमध्ये. अशा प्रकारे वाक्य कसं झालेलं आहे बघा, How much of your salary had been going into savings? How much of your salary had been going into savings and questions mark. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, आम्ही येण्यापूर्वी तो काय करत आलेला होता? आम्ही येण्यापूर्वी तो काय करत आलेला होता? वाक्य येणार काय, कायसाठी काय वापरलं जातं? प्रश्नार्थक शब्द व्हॉट वापरलं जातं. त्याच्यानंतर वाक्य बघा, How had he been doing? आता लक्षात घ्या, इथे आम्ही करता येत नाही. वाक्य बघा, वाचा, त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. बघा, आम्ही येण्यापूर्वी तो काय करत आलेला होता, तो काय करत आलेला होता असं वाक्य आहे, त्याच्यामुळे तो हा कर्ता येतो. वाक्य बघा, What had he been doing म्हणजे काय झालेलं आहे? What had he been doing? इथे what WH type words आलेला आहे. त्याच्यानंतर हॅड वापरलेला आहे चालू पूर्ण भूतकाळासाठी. त्याच्यानंतर ही, ही कर्ता आलेला आहे. त्याच्यानंतर बीन, बीन हे चालू पूर्ण भूतकाळ असल्यामुळे डुईंग, डूला ING लागलेला आहे, कारण वर्ब फोर पाहिजे, क्रियापदाचं चौथं रूप डुईंग. त्याच्यानंतर before we came, before we came, before we came म्हणजे आम्ही येण्यापूर्वी. वी म्हणजे आम्ही, येण्यापूर्वी कारण केम आहे, केम म्हणजे भूतकाळ आहे आणि बिफोर म्हणजे अगोदर, येण्या अगोदर म्हणजे पूर्वी असं आहे ते. Before we came and questions mark. वाक्य झालेलं आहे, What had he been doing before we came? What had he been doing before we came and questions mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य, ती ते काम का करत आलेली नव्हती? ती ते काम का करत आलेली नव्हती? हे कुठलं वाक्य आहे? Interrogative negative sentence. वाक्य कासाठी काय येणार? व्हाय येणार. व्हाय वाक्य येणार, Why hadn't she been doing that work? Why hadn't she been doing that work and questions mark. इथे कासाठी व्हाय आलेला आहे. हॅडंट यूज झालेला आहे कारण निगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून हॅडंट केलेला आहे. त्याच्यानंतर शी आलेला आहे कर्ता, बीन वापरलेला आहे, चालू पूर्ण भूतकाळ आहे म्हणून. त्याच्यानंतर डुईंग, डुईंग म्हणजे do plus ING, कारण क्रियापदाचे चौथं रूप पाहिजे म्हणून डूला ING लागलेला आहे. अँड that work आलेलं आहे ते कर्मसाठी, ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्टसाठी. अँड ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. Why hadn't she been doing that work and questions mark. इथे बीन हे पूर्ण सगळ्या काळासाठी वापरलं जातं, चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण भूतकाळ आणि चालू पूर्ण भविष्यकाळ. त्यामुळे ते लक्षात घ्या कारण ते खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तिसरं बघू काळ, चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळ म्हणजे काय? Future perfect continuous tense. Future perfect continuous tense. रचना बघा, WH word plus shall will plus कर्ता plus have plus been plus क्रियापदाचं चौथं रूप INGवालं प्लस कर्म, राहिलेला भाग, लास्टला क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर स्ट्रक्चर, इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure WH word plus shall will plus subject plus have plus been plus verb four ING plus object remaining part at last question mark. अशा प्रकारे याची रचना होती WH type words घेऊन क्वेश्चन सेंटेन्स करताना. आता चालू पूर्ण भविष्यकाळ प्रश्नार्थक वाक्य, वाक्य कशी असतात ती आता बघूया आपण. तुम्ही किती तास गाडी चालवत आलेले असाल? तुम्ही किती तास गाडी चालवत आलेले असाल म्हणजे भविष्यामध्ये चालू असेल किंवा तो त्यावेळी पूर्ण झालेला असेल भविष्यकाळामध्ये, अशा प्रकारची जी प्रश्नार्थक वाक्य बनवली जातात ती कशी बनवली जातात? तर चालू पूर्ण भविष्यकाळामध्ये. जो वर्ड घेऊन, म्हणजे प्रश्नार्थक वर्ड घेऊन वाक्य बनवलं जातात, ती चालू पूर्ण भविष्यकाळामध्ये बनवली जातात. पहिलं बघा, तुम्ही किती तास गाडी चालवत आलेले असाल? And questions mark. आता किती तास, किती तास म्हणजे आपण तास सांगू शकतो, त्याच्यामुळे how many आपल्याला घ्यावं लागेल. वाक्य बघा, How many hours will you have been driving? How many hours will you have been driving? इथे how many झालेलं आहे, WH type वर्ड्समध्ये गेलेलं आहे. त्याच्यानंतर हावर्स पुढे म्हणजे काळ, म्हणजे किती तास, सॉरी, तास, ताससाठी हावर्स आलेलं आहे. त्याच्यानंतर विल आलेलं आहे, नाही विल नंतर यू आलेलं आहे. यू करता नंतर have bin वापरलेला आहे, कारण चालू पूर्ण भविष्यकाळ आहे म्हणून. आणि ड्राईव्हला ING लागलेलं आहे, कारण व्हर्ब फोर पाहिजे आपल्याला, क्रियापदाचं चौथं रूप पाहिजे, म्हणून ड्रायव्हिंग झालेलं आहे. ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. पुढे कर्म दिलेलं नाही आहे, ऑब्जेक्ट हा किंवा राहिलेला भाग नाही आहे, त्याच्यामुळे ड्रायव्हिंग नंतर क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. वाक्य बघा, How many hours will you have been driving? How many hours will you have been driving? And questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, मी एक आठवडा कुठे राहत आलेला असेन? मी एक आठवडा कुठे राहत आलेला असेन? वाक्य येणार. आता कुठे, कुठेसाठी कुठला WH type words वापरला जातो? तर वेअर वापरलं जातं. वेअर, त्यानंतर शाल I, शाल I इथे लक्षात घ्या, शाल आणि विल आपल्याला माहितीच आहे केव्हा वापरलं जातात. आय आणि वीसोबत शाल वापरलं जातं अँड अदर सब्जेक्ट्स आहे त्याच्यासोबत विल वापरलं जातं. इथे आय आलेलं आहे म्हणून शाल वापरलेलं आहे. वाक्य बघा, Where shall I have been staying for one week? किंवा Where shall I have been staying for one week? किंवा अ वीक म्हटलं तरी चालेल, वन वीक किंवा अ वीक म्हटलं चालेल. आणि क्वेश्चन्स मार्क. इथे वेअर आलेलं आहे, WH type words. त्याच्यानंतर शाल आलेलं आहे, कारण कुठला काळ आहे तो? चालू पूर्ण भविष्यकाळ. भविष्यकाळासाठी शाल आलेला आहे. त्याच्यानंतर कर्ता आलेला आहे बघा आय. त्याच्यानंतर have bin, have bin वापरलेला आहे, चालू पूर्ण भविष्यकाळ आहे म्हणून. त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप पाहिजे म्हणून स्टे प्लस ING केलेलं आहे, स्टेईंग झालेलं आहे. आणि फॉर वन वीक किंवा फॉर अ वीक म्हणजे कर्म किंवा राहिलेला भाग आलेला आहे. आणि क्वेश्चन्स मार्क वा क्वेश्चन झालेला आहे. Where shall I have been staying for one week? Where shall I have been staying for a week? And questions mark. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, आम्ही निघेपर्यंत तुम्ही दिवसभर काय करत आलेला असेल? म्हणजे आम्ही निघेपर्यंत तुम्ही दिवसभर काय करत आलेला असेल, म्हणजे काय करत आलेला असेल तो. वाक्य आहे ना, What will you have been doing all day by we leave?
काय, कायसाठी व्हॉट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर विल आलेलं आहे, कारण यू आहे म्हणून, कारण आय आणि वीसोबत शाल वापरलं जातं, बाकीचे अदर सब्जेक्ट आहे त्याच्यासोबत विल वापरलं जातं. पण what will you have been, नंतर विल आलेलं आहे, त्याच्यानंतर यू आलेला आहे कर्ता, have bin वापरलेला आहे, चालू पूर्ण भविष्यकाळ. डुईंग करत, करत आलेला म्हणून डूला ING करण्यासाठी, कारण व्हर्ब फोर पाहिजे. All day by we live, हा जो अदर पार्ट्स, रिमेनिंग पार्ट्स किंवा कर्मामध्ये आलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. वाक्य झालेलं आहे, What will you have been doing all day by we leave and questions mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य, ते पुढच्या आठवड्यापर्यंत या प्रकल्पावर इतके दिवस का काम करत आलेले नसतील? ते पुढच्या आठवड्यापर्यंत या प्रकल्पावर इतके दिवस का काम करत आलेले नसतील? आता का, का म्हणजे व्हाय वापरले जातं आणि हा इंट्रोगेटिव्ह निगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून काय येणार? वोंट येणार. Why won't they have been working on this project for so long by next week? Why won't they have been working on this project for so long by next week? Next week म्हणजे पुढच्या आठवड्यात. व्हायसाठी का. त्याच्यानंतर वोंट आलेला आहे because of interrogative negative sentence आहे म्हणून. दे आलेलं आहे कर्ता म्हणून, सब्जेक्ट म्हणून. Have bin use झालेलं आहे, चालू पूर्ण भविष्यकाळ आहे म्हणून. त्याच्यानंतर वर्कला ING लागलेलं आहे कारण वर्किंग झालेलं आहे. व्हर्ब फोर पाहिजे आपल्याला, VING म्हणून वर्किंग झालेलं आहे. आता on this project, on this project म्हणजे ह्या प्रोजेक्टवर, for so long by next week म्हणजे इतके दिवस, प्रकल्पावर इतके दिवस असं आहे ते. अशा प्रकारे वाक्य आहे आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. अशा प्रकारे ही वाक्य आहेत WH types वर्ड्सने सुरुवात झालेली. खूप महत्त्वाची आहेत आणि तुम्हाला वाचल्यावरती लक्षात येतील. पण त्याच्यामध्ये जी कशी आहे, त्यांचं स्ट्रक्चर काय आहे, केव्हा वापरली जातात, काय वापरली जातात, ती व्यवस्थित लक्षात ठेवा आणि त्याचा सराव करा. तुम्ही अजून पण वाक्य घेऊ शकतात आणि प्रॅक्टिससाठी त्यांचा सराव करू शकता. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा, पुन्हा पुन्हा बघून आपण प्रॅक्टिस करू शकतो. आणि त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत तुमच्या हेल्पसाठी, ते पण तुम्हाला माहिती असतील. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून. तिसरं लिंक्ड इन अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. आणि आम्ही इंस्टाग्राम अकाउंट नाईक स्वप्नील म्हणून आहे, तेथे पण ॲक्टिव्ह आहोत. त्यामुळे ह्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला पण नक्की भेट द्या, तिथे पण तुम्हाला बरीचशी इन्फॉर्मेशन मिळते. त्याचप्रमाणे तिथे आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.